नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज पियुष करूया. पियुषची पियुषचा शोध कसा लागला? ते एका आचार्याने श्रीखंडाच्या पातेल्यात राहिलेलं थोडंसं ताक ओतून ठेवलं होतं आणि ते नंतर सगळं ताक आणि श्रीखंड पुसून घेतलं आणि सगळ्यांनी वाटी वाटी कामगारांनी पिलं. अशा पद्धतीने ती वेगळी चव ही सगळ्यांना कळली. नाही तर आधी पियुष हा पदार्थ नव्हता, त्यामुळे आत्ता हा आपण करायचा आहे तसाच पदार्थ. आता मी त्याच्यासाठी काय करणार आहे, श्रीखंड, पिठी साखर आहे ही खडी साखरेची बारीक करून घेतलेली, खडी साखरेचं घ्यायचं पिऊ हे पिठी साखर, वर दही आहे, ड्रायफ्रूट्स आहेत आणि थोडं लागलं तर दूध घालायचं आणि ही वेलदोड्या जायफळची पावडर. आता आपण करूया. आता मी हे वाटीभर दही ओतून घेते पहिल्यांदा. आता त्याच्यात ही खडी साखरेची पिठी साखर केलेली आहे आणि हे श्रीखंड, श्रीखंड आम्रखंड दोन्हीपैकी काही घेतलं तरी चालेल. हे त्याच्यातले तीन चार चमचे घ्यायचे आणि थोडासा आंबूसपणा ह्याच्यातला आला पाहिजे. ह्याच्यात थोडा गोड गोडपणा पण असतो, तो सगळा ह्याच्यात उतरला पाहिजे. आणि दही आपलं थोडंसं आंबट असतंच थोडं तरी, आणि हे थोडंसं दूध, त्याला थोडंसं पातळपणा यावा म्हणून किती दोन चार चमचे ओतायचं आणि त्याच्यातच वेलदोडे जायफळची पावडर घालून घेते. आता हे आपण सगळं मिक्सरमधनं काढून घेऊया. केशर, केशरचं पिवळं पाणी किंवा रंग थोडासा पिवळा घातला तरी चालतो, पण आपण आता काय करणार आहे, पांढरंच करणार आहे, केशर वगैरे काही त्याच्यात टाकणार नाही आहे. आता हे आपण त्याच्यात ओतून घेऊया आणि ह्याच्यावरती वर्ण दिसतंय का तुम्हाला, ड्रायफ्रूट्स टाकायचं, वर्ण बघा. अशा पद्धतीने आपलं झालेलं आहे श्रीखंडाचं पियुष.